ये तिरंगा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. टाळ्या वाजवून आपण आपल्या या तिरंग्याचा सन्मान करूया. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जन गण मन.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. यानंतर लगेचच राज्यगीत होईल. राज्यगीत सुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नाभा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय काळ्या छातीवरी कोरली
अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंद्राच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देई दस्तराती. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा.
सर्वांनी सर्वांनी दोन मिनिटं उभं राहावं. डॉक्टर अरुणजी जराड सर या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आहेत. तहसीलदार श्रीयुत सुनीलजी सामंत सर, चिकटे साहेब. राज्यगीत होणार आहे, राज्यगीत हो, राज्यगीत नंतर माझं आहे का ना, नंतर काय होणार आहे? नाही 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 सांगितलं त्यांना, त्यांना सांगितलं ना, सूचना दिल्या त्यांनी. हा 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 हो उद्या उद्या. हॅलो, पोलीस अधिकारी यांना अशी विनंती आहे की माननीय उपविभागीय दंडाधिकारी हे ज्या वेळेला स्टेजवर येतील त्यावेळेला ते सावधान म्हणतील आपल्या टीमला. सर्वांनी भारत माता की वंदे, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. सर या ठिकाणी आल्यावर ध्वज फडकेल. ध्वज फडकल्याबरोबर ते म्हणतील सलामी शस्त्र. सलामी शस्त्र झाल्यानंतर सर्वांनी सॅल्यूट करायचं आहे. सावधानमध्ये उभं राहून राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत झाल्यानंतर ते बाजूशस्त्र म्हणतील, बाजूशस्त्र होईल, राज्यगीत होईल. राज्यगीत झाल्यानंतर एक शपथ घेणार आहोत. त्यानंतर पोलीस अधिकारी हे आपल्या टीमला विसर्जन करतील आणि माननीय उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर अरुणजी जराड सर सर्वांना शुभेच्छा देतील. सुटसुटीत कार्यक्रम आहे, छोटा आहे आणि तसंच शिस्तबद्ध पद्धतीने होईल, काही त्याच्यात चूक होणार नाही. माननीय उपविभागीय दंडाधिकारी सर यांच्या वतीने, शासनाच्या वतीने, तहसीलच्या वतीने मी सर्वांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आपण आपल्या देशामध्ये आपण आपल्या स्वच्छता राखूया, गावामध्ये, अंगणामध्ये, विचारामध्ये झाडे लावूया, झाडे जगूया असा संकल्प करूया. अवयवदान, अंगदान म्हणजे देहदान करूया आणि आपण राष्ट्राच्या ह्या उभारणीमध्ये हातभार लावूया असा एक संदेश आणि व्यसनमुक्त करूया आपला देश. व्यसनमुक्तीची एक शपथ आहे, ती पण होणार आहे. या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी आलेला आहात. सर ध्वजस्तंभ या ठिकाणी आल्याबरोबर झेंडा फडकवण्याच्या आधी पोलीस अधिकारी इथं ऑर्डर देतील त्यांच्या कर्मचाऱ्यांना, आपणही त्यांच्या ऑर्डरचं हुकुमाचं आपण पालन करूया. त्यांनी सलाम सावधान म्हणतील, आपणही सावधान होऊया. त्यांनी.